नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सदरामध्ये मी Bhagwan Raitkar, साहित्यिक, ज्येष्ठ पत्रकार, आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण ज्यांची मुलाखत घेतोय त्या आहेत रुख्मिणाताई झनकलाल बच्छिरे, सरपंच पारडा. पारडा गावाच्या विकासाच्या संदर्भातली माहिती ताईकडनं आणि झनकलाल भाऊकडनं आपण ती जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
मला सांगा, तुमच्या गावामध्ये ग्रामविकासाच्या दृष्टीनं कोणकोणत्या योजना राबवल्या आणि त्या योजना राबवण्यासाठी तुम्हाला कसं सहकार्य लागलं तेही सांगा.
आता जवळपास आम्हाला सरपंच होऊन अं, वीस बावीस महिने झाले जवळपास, म्हणजे दोन वर्ष पूर्ण झाले नाही अजून.
अच्छा. हा.
पण या एवढ्या कालावधीत अं, आम्ही भाऊ म्हणजे आपले आमदार साहेब रामोड साहेब यांच्या माध्यमातून अं, सर्वात महत्त्वाचा एक द- रस्ता होता, तर आम्हाला प्रेतसुद्धा न्यायला प्रॉब्लेम होता.
हा. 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 अच्छा.
म्हणजे ते- प्रेत स्मशानभूमीमध्ये न्यायला प्रॉब्लेम होता, एवढा रस्ता रस्ताच होता त्याचा.
अच्छा, खराब रस्ता.
हा, म्हणजे टेकून टेकून न्यायचा असं पहाडी रस्ता होता थोडासा. हा, टेकड्यावर.
अच्छा अच्छा. हा.
तो तो रस्ता रामपूर साहेबाच्या म- म- मध्येच तो रस्ता आम्ही तो रस्ता झाला.
निधीमधनं आमदार निधीमधून तो केला.
हा, त्याच्यानंतर दुसरा द- परत एक रस्ता झाला.
हा.
दोन रस्ते झाले, एक नाली बांधकाम झालं, त्याच्यानंतर सार्वजनिक शौचालय झालं आणि गणपती व्यवस्थापनचं बरंच काम असं म्हणजे अं, त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
अच्छा. अच्छा. हा. अच्छा.
आणि आमचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या आता अं, अं, आमदार साहेब जेव्हा पण आम्ही फोन केला रात सकाळी सात वाजेपासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत, तेव्हा पण त्यांचा फोन उचलतात.
हा. हा. हं. अच्छा.
आमचे सर्वसामान्य म- मी नवीन आहे, मी काय राजकारणी माणूस नाही, काहीच नाही, माझी काय ओळख नाही.
हा हा. अच्छा. हा.
या अगोदर मी थोडं वावर म्हणजे दुसरीकडे कामाला होतो, गावात आलो, लोकांनी सरपंच केलं, परंतु पत्नीला सरपंच केलं, पण आमच्या वेळोवेळी ज्या समस्या आहेत त्या आमदार साहेबांनी ऐकून घेतल्या आणि आमच्या समस्या सॉल्व्ह केल्या.
अच्छा. हा. हा. अच्छा, गावामध्ये काही सभा मंडप वगैरे आहेत का?
आज हा, आता अं, हे झाले झालेले कामं, सध्या चालू असलेले कामं.
अच्छा. हा.
आमच्या गावात अं, एक द- आमदार निधीतून सभामंडप सध्या चालू आहे सध्या.
अच्छा अच्छा.
एक अं, जवळपास अकराशे स्क्वेअर फुटाचं हा एक सभामंडप सध्या काम चालू आहे, अं, प्रगतीपथावर आहे काम ते.
अच्छा. हा. अच्छा.
त्याच्यानंतर आमचे चि- अं, पाडा चिंचोलीपूर रस्ता हा प्रस्तावित आहे, अं, पारडा अं, राजे रस्ता हा प्रस्तावित आहे.
हा. अच्छा. अच्छा.
आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आम्ही आमदार साहेबांना सांगितलं की बुवा आमच्याकडं साहेब दोन अंगणवाडी केंद्र आहेत आणि आमच्याकडे एकही इमारत नाही, आमच्या मुलांची खूप हेळसांड होते, अं, तर आमदार साहेबांनी म्हणजे अं, आम्हाला प्रॉमिस केलं की हे काम तुमचं आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू.
हा. हा. अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर आमचा व्यायामशाळेचा प्रस्ताव आहे.
अच्छा, तो सुद्धा मार्गी लावला आहे,
नाही नाही नाही, तो प्रस्तावित आहे, म्हणजे तो जवळपास झा- झा- झालेला आहे, सोडले सोडलेला आहे.
सुरू आहे. अच्छा, ताईला एक प्रश्न आहे की हे सर्व ग्रामविकासाचे कामं जे गावामध्ये होत आहे त्या दृष्टीने महिलांचं काय मत आहे?
हो.
महिलांना कसं काय म्हणतात महिला?
चांगलं आहे म्हणतात महिला, म्हणजे बरं झालं बुवा लेडीज सरपंच आहे, आमच्या ग्रुपमध्ये पण पूर्ण महिला स- सदस्य आहेत.
हा. हा. अच्छा, एकूण किती महिला सदस्य येतात
हा, त्याच्यामुळं स- सात महिला सदस्य आहे आणि दोन पुरुष आहेत.
अच्छा अच्छा.
हां, त्याच्यामुळं
तर एकंदरीत महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी कसा उपयोग होतो तुमच्या पदाचा?
हो, चांगला होतो ना.
अच्छा
कसं काही समस्या असल्या ते माणसाला सांगू शकत नाही, त्या माझ्याकडून होते पूर्ण, म्हणजे असं विचारतात मला कधी तरी होऊन जाते असं सांगून ते.
अच्छा अच्छा. अ, पुन्हा कोणकोणत्या महिलांच्या दृष्टीने स्कीम तुम्हाला असं राबवण्याची इच्छा आहे सरपंच म्हणून? वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम असतात किंवा कोणत्या स्कीम राबवलेल्या आहेत? काही समजा सभा मंडप आहे, त्या सभा मंडपाचा महिलांना कसा उपयोग होतो?
हो.
भजन असेल.
हो, भजन कीर्तनाचा उपयोग होतो.
अच्छा.
परत आम्हाला म्हणजे कसं काही बचत गटांसाठी पण उपयोग होतो की ब म- बचत गटांच्या महिलांना ऑफिस नाही आहे बसायला, तर त्याच्यामुळं त्या सभागृहामध्येच हा मिटिंग होतात.
हा. अच्छा. बसतात. अच्छा. काही सार्वजनिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी होतं.
हो, त्यात हो.
अच्छा.
हो.
दलित वस्तीच्या संदर्भातल्या सुधारणा कोणत्या आहेत?
दलित वस्ती मग आता बोललो तेच सुधारणा म्हणजे दलित वस्तीमध्ये एवढी दयनीय अवस्था होती, पण जेव्हा आमदार साहेबांच्या कामात होता त्यांनी स्वतः कलेक्टर साहेब तो निधी उपलब्ध करून दिला बोलून, म्हणजे तो निधी उपलब्ध करून आमच्या स्वतः विशेष लक्ष देऊन ते काम म्हणजे तुम्हाला होतं की प्रेत न्यायला सुद्धा रस्ता नव्हता, आजच्या ठिकाणी सुद्धा ते व्यवस्थित झालेलं आहे.
हा. अच्छा. हा. रस्ता नव्हता. अच्छा. हा.
त्याच्यामुळं भाऊ आम्हाला चांगली मदत करतात आणि याच्या पुढे त्यांना अशीच मदत करावी अशी माझी इच्छा आहे आणि ती करतील अशी आमची आशा आहे.
अच्छा. हा. अच्छा. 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 मित्रांनो, या ठिकाणी ग्रामविकास संदर्भात सरपंच आणि त्यांचे पती यांनी आपल्याला सांगितलं आणि हे सर्व सांगताना आदरणीय आमदार रायमुलकर साहेबांचं त्यांना कसं विशेष सहकार्य असतं आणि कौटुंबिक जिव्हाळा ज्याला म्हणतो आपण तो जोपासण्याचं काम सुद्धा आमदार साहेब कशा पद्धतीने करतात असं त्यांनी सांगितलं. अति अतिशय कामाचे वेळ असता असताना सुद्धा ते मुलाखतीसाठी आले आणि त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या वतीने त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.